राजमाता जिजाऊ खूपच सोपे भाषण आहे, लिहून घेऊ शकता लहान मुलांसाठी. सन्माननीय उपस्थित मंडळी आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण एका महान व्यक्तिमत्वाच्या जयंतीनिमित्त इथे जमलो आहोत. त्या व्यक्ती म्हणजे राष्ट्रमाता जिजाऊ जिजाबाई भोसले, ज्यांना आपण जिजाऊ या नावाने ओळखतो. त्या केवळ एक महान मातृत्वाचा आदर्श नव्हे, तर राष्ट्रनिर्मितीच्या त्या प्रेरणास्थान होत्या. जिजाऊंचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी झाला. त्या लहानपणापासूनच कर्तृत्ववान आणि धाडसी होत्या. त्यांनी आपल्या मुलांवर, विशेषतः छत्रपती शिवाजी महाराजांवर स्वराज्य स्थापनेची कल्पना बिंबवली. जिजाऊंनी शिवाजी महाराजांना शौर्य, नीतिमत्ता आणि समाजसेवेच्या मार्गावर चालण्याचे संस्कार दिले. त्यांच्या प्रेरणेनंच शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली आणि इतिहास घडवला. जिजाऊंच्या जीवनातून आपल्याला अनेक गोष्टी शिकायला मिळतात. त्यांनी घर, समाज आणि देशासाठी आपले जीवन समर्पित केले. त्या प्रत्येक स्त्रीसाठी एक प्रेरणा आहेत. त्यांच्या कर्तृत्वाचा आदर करताना आपण त्यांच्या शिकवणीचे पालन करणे आवश्यक आहे. आजच्या काळातही जिजाऊंचा आदर्श आपल्याला स्त्री शक्तीचा आणि धैर्याचा मार्ग दाखवतो. त्यांच्या शिकवणी आपल्याला सांगतात की कुटुंब आणि समाज घडवण्याचे कार्य एका स्त्रीच्या हातात किती महत्त्वाचे असते. मित्रांनो, आपण सर्वांनी जिजाऊंप्रमाणेच आपल्या जीवनात परिश्रम, संयम आणि धैर्य या गुणांचा अंगीकार करायला हवा. राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांना या ठिकाणी मी वंदन करतो आणि त्यांच्या कार्याला सलाम करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.